महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा हक्क नियम 2011. RTE act 2009 नंतर महाराष्ट्र शासनाने हा स्वतंत्र अधिसूचना जारी केली. 1 एप्रिल 2010 पासून RTE act 2009 ची अंमलबजावणी देशात सुरू झाली. यामधील कलम 38 नुसार राज्यांना स्वतंत्र नियम करण्याचा अधिकार मिळाला आणि याच अधिकाराचा वापर करून, म्हणजे 38चं जे कलम आहे तर त्या अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने, म्हणजेच आपल्याला जर म्हणायचं झालं तर RTE act 2009 मधील कलम 38च्या पोट कलम 1 व 2 ने राज्यांना मिळालेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र शासनाने 2011 मध्ये 8 विभागात विभागलेल्या 25 नियम संपूर्ण राज्यात लागू केला. तो 11 ऑक्टोबर 2011 रोजी पासून संपूर्ण राज्यात लागू झाला. संक्षिप्तमध्ये आपण आता हे जे 25 नियम आहेत तर ते 25 नियम बघूया. नियम 1 हा नियम संपूर्ण राज्यात लागू झाल्याचं सांगतो. तर नियम 2 विविध शब्दांच्या व्याख्या व त्याचे अर्थ सांगतो. नियम 3 विशेष प्रशिक्षण जे आहे तर ते सांगते. तर नियम जो 4 आहे तो नजीकच्या शाळा कशा स्थापन करायच्या याबाबत मार्गदर्शन करते. नियम 5 हा राज्य शासन व स्थानिक प्राधिकरण यांची कर्तव्ये दर्शवतो. अशा पद्धतीने नियम जो 6वा आहे तर तो आपल्याला स्थानिक प्राधिकरणाने बालकांचा जे अभिलेखे ठेवायची आहेत जन्मापासून ते 14 वर्षापर्यंत तर ते सांगते. त्यानंतर नियम 7 हा दुर्बल व वंचित घटकातील बालकांना प्रवेश देणे. नियम 8 हा प्रत्येक बालकाच्या मागे केलेल्या खर्चाची प्रतिपूर्ती करणे. त्यानंतर नियम 9 हा वयाच्या पुराव्याचे दस्तऐवज कोणते आहेत तर त्याबाबतचं आपल्याला मार्गदर्शन करतं. पुढचा जो नियम आहे नियम नंबर 10 तो प्रवेशाचा वाढीव कालावधी शाळा सुरू झाल्यापासून पहिल्या सत्राच्या शेवटच्या दिवसापर्यंतचा असं सांगतो. तर नियम 11 हा शाळांची मान्यता देणे. नियम 12 हा शाळांची दिलेली मान्यता काढून घेणे. त्यानंतर नियम 13 हा शाळा व्यवस्थापन समितीची जी रचना आहे त्याबाबत सांगते. तर नियम 14 हा शाळा विकास आराखडा म्हणजे योजना याबाबत मार्गदर्शन करते. नियम 15 हा शिक्षकांसाठीची किमान अर्हता जी आहे त्याबाबत आपल्याला मार्गदर्शन करते. पुढचा जो नियम आहे नियम 16 हा म्हणजे शिक्षकांसाठीची किमान अर्हता शिथिल करणे याबाबतचा आहे. तर नियम 17 हा किमान अर्हता संपादन करणे याबाबतचा आहे. तर नियम 18 हा शिक्षकांचे वेतन, भत्ते आणि सेवा शर्ती याबाबत माहिती सांगते. नियम 19 हा शिक्षकांनी पार पाडावयाची कर्तव्ये याबाबत मार्गदर्शन करते. तर नियम 20 हा शिक्षकांकरिता तक्रार निवारण यंत्रणा कशी आहे याबाबतचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्या नियम 20 मध्ये कळून जाते. त्यानंतर पुढचा जो नियम आहे नियम 21, तर नियम 21 मध्ये आपल्याला विद्यार्थी शिक्षकांचे जे प्रमाण आहे किंवा ते कसं ठेवायचं याबाबतचं मार्गदर्शन करते. तर नियम 22 हा विद्याविषयक प्राधिकरण आणि त्यानंतर नियम जो 23 आहे तो विद्यार्थ्याला प्रमाणपत्र प्रदान करण्यासंदर्भातला आहे. तर नियम 24 जो आहे तो राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाचे कार्य आपल्याला सांगतो. नियम 25 हा राज्य सल्लागार परिषदेबाबतचं मार्गदर्शन करतो. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यात हा नियम लागू केला.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.